सिनेसृष्टीच्या प्रेक्षकांना गणेशोत्सवच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा.
हरि ओम केशव हरि ओम केशवाय नमः. नारायणाय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ सुप्रतिष्ठितमस्तु. देवताभ्यो नमः. धूपं दीपं समर्पयामि. आनंद पूजन भावे वाणी नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव.
नमस्कार, मी Ketaki Kulkarni म्हणजेच तुमची लाडकी अनिका आणि तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ऍक्च्युली दरवर्षी माझी आईच करते, खूप वर्ष झाले माझी आईच सगळं करते, मखर बनवण्यापासून ते सगळं. आणि दरवर्षी तिचे वेगळे वेगळे थीम्स असतात आणि ती इको फ्रेंडली बनवते. यंदा थोडंसं शूटिंगमुळे तिला पण टाइम कमी मिळालाय, पण अं, यंदाची थीम आमची तुम्ही बघूच शकता, वारकरी आहे. आणि अं, अशाच कायम वेगळ्या वेगळ्या थीम असतात आणि सगळं आईच करते आणि तिला फक्त मी मदत करते. पण सॅडली यावर्षी मला ते पण जमलं नाही, कारण की मी शूटमुळे खूप बिझी होते. पण जेवढं पॉसिबल झालं मी व्हिडिओ कॉलवर तिला सांगितलं, ती पण अग्री करेल की दरवर्षी मी खूप हेल्प करते. माझी खूप लाडकी आठवण आहे, म्हणजे माझं जे ऍक्टिंगचं फील्ड आहे तेच ऍक्च्युली गणेश उत्सव पासून स्टार्ट झालेलं आहे. सो the thing is, मला अ, म्हणजे मी लहानपणी इथे अ, असताना खूप अ, ग- गणपती बसायचे आणि मंडळाच्या गणपतींना खूप कॉम्पिटिशन्स असायच्या आणि मी अक्षरशः ज्युनियर सिनियर के जी मध्ये असल्यापासून आईने मला त्याच्यात पार्टिसिपेट करायला लावलं आणि त्याच्यामुळे माझा स्टेज कॉन्फिडन्स वाढला. म्हणजे डान्स, ऍक्टिंग, ड्रॉइंग सगळ्या सगळ्या कॉम्पिटिशन मध्ये ती मला पार्टिसिपेट करायला लावायची आणि त्या आठवणींनीच मी मोठी झाले आणि त्या आठवणीमुळेच मी त्या आठवणीमुळेच मी ऍक्ट्रेस झाली आहे. अं, कारण की त्याच्याचमुळे कारण की त्याच्याचमुळे मला स्टेज कॉन्फिडन्स आला आणि त्या आठवणी अजूनही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की मी अं, बाप्पासमोरच सगळी प्रॅक्टिस करायची, बाप्पाचं प्रार्थना करून तिथे जायची, तिथे गेल्यावरही मंडळाच्या अं, बाप्पांना खूप नमस्कार करून बोलायची, माझं चांगलं उद्या, चांगलं उद्या. आणि असं करत मला जे कॉन्फिडन्स बिल्ड झाला तो सगळा बाप्पामुळेच, त्यामुळे ते सगळं गणपतीचीच आठवण आहे.
ऑब्व्हियसली फॅमिली आणि मला कायम हॅपी ठेवायला मागते आणि मेन म्हणजे ऑब्व्हियसली मी खूप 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 सक्सेसफुल ऍक्ट्रेस बनो. <laughs> ऑब्व्हियसली सगळे जे अ, अ, त्यांचं प्रोफेशनलिझम मागतातच आणि जे ऍक्टर्स असतात, I think सगळे ऍक्टर हेच मागत असतील देवाला की ते एक दिवस खूप मोठे मोठे सक्सेसफुल ऍक्टर बनो. आणि समवेअर सगळ्या माझ्या इच्छा पूर्ण पण होतात. आता लहानपणी आजपासून दहा वर्ष आधी बोला किंवा आजपासून पाच वर्ष आधी बोला, मी हीच इच्छा मागत होती आणि आज ती पूर्ण झाली. तर आज जी इच्छा मागते ती I know पुढे जाऊन कधी ना कधी पूर्ण होणार आहे. आमच्या घरी ऍक्च्युली अकरा अ, आरत्या म्हणतो आम्ही. अ, सगळ्याच देवांच्या आरत्या असतात, पण ऑब्व्हियसली फर्स्ट जी आहे, अ, आपण सगळे जी म्हणतो कॉमन, सुख करता दुःख हर्ता, ती एकदम फेवरेट आहे. <laughs> हम्म, मला अ, गजानना गजानना खूप आवडतं. ते आहे ना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, ते वालं.
याच्यावर तू परफॉर्मन्स केला.
ऍक्च्युली हो, म्हणजे चॅनलने एक अ, ठेवलेलं कॉम्पिटिशन, त्यात मी डान्स परफॉर्मन्स या गाण्यावर केलेला आहे. गणपती बाप्पा, कारण की म्हणजे बाप्पा येतात तेव्हाच नाही, मी ट्वेंटी फोर आवर्स प्रत्येक महिन्यात बारा महिने ट्वेंटी फोर आवर्स मी गणपती बाप्पाच बोलत असते. म्हणजे युजली आपण काही लागलं किंवा काही घाबरलो किंवा खुश झालो, आपण आई ग बोलतो, बाबा असं बोलतो. मी गणपती बाप्पा बोलते. म्हणजे मी घाबरली तरी बोलते गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा असं जप करायला लागते. मला आनंद झाला गणपती बाप्पा असं करते. त्यामुळे माझ्या अ, तोंडावर हाच एक शब्द असतो गणपती बाप्पा, तो कायम असतो. असं नाही की फक्त अ, गणपती फेस्टिवलमध्ये, पण कायम दर महिने. आता अ, खूप अवघड आहे, कारण की अ, म्हणजे मला माझ्यासाठी गणपती फेस्टिवल हा खूप खूप स्पेशल आहे. जसं मी सांगितलं, माझं इन- म्हणजे जी ऍक्टिंगची जर्नी आहे ती पण याच फेस्टिवल पासून सुरू झाली. त्यामुळे मला असं फार वाटतं की मी आणि गणपती बाप्पा घरी आले तर असं वाटतं आपला एक पॅरेंट घरी आला, आपला बेस्ट फ्रेंड घरी आला. त्यामुळे मला असं सतत वाटतं की सतत बाप्पासोबत राहावं, पण शूटिंगमुळे ते पॉसिबल होत नाही आणि यावर्षी I don't think so possible होणार आहे. त्यामुळे मला फार दुःख आहे. पण माहिती आहे की मी घरी नसली तरी मनात कायम बाप्पाच असणार आहे. आणि मी शूट करून पूर्ण आमचं शूट तर असतं ठाण्याला आणि मी राहते अंबरनाथला. मी शूट करून ग- रात्री घरी येईन आणि सकाळी इथून जाईन, पण जेवढा वेळ मला मिळेल तेवढा मी बाप्पांसोबत स्पेंड करेल म्हणजे करेल. गौरी गणपती असतात, त्यामुळे अ, यावर्षी सात दिवस.
सातही दिवस तू राहणार?
खूप दुःखाचा प्रश्न विचारला, मला खूप दुःख होतंय सांगताना, पण नाही.
दोन हजार पंचवीस मध्ये मी हेच मागेन की अ, सगळ्यांना अ, खुश ठेवा, माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना खुश ठेवा, सगळ्यांची हेल्थ चांगली ठेवा, माझी हेल्थ चांगली ठेवा, मेंटली फिजिकली चांगली ठेवा आणि खूप सक्सेस मिळू द्या, खूप सक्सेस मिळू द्या. कारण की सक्सेस मिळालं की ऑब्व्हियसली मेंटल हेल्थ ऑब्व्हियसली चांगलीच राहील, त्यामुळे खूप सक्सेस मिळू द्या. आणि माझं सक्सेस मिळालं, माझी मेंटल हेल्थ चांगली राहिली तर माझ्या फॅमिलीची पण चांगली राहील. सो सक्सेस मिळू द्या. अम, की अ, की कायम खुश राहा आणि I hope तुमचे सगळे जे टेन्शन आहेत ते दूर व्हावे, म्हणजे टेन्शन दूर व्हावे आणि तुम्हाला खूप अ, प्रसन्नता आणि हॅपीनेस प्राप्त हो आणि अ, सगळ्यांची हेल्थ चांगली राहावी हीच माझी शुभेच्छा आहे. आणि चांगल्या लोकांसोबत कायम चांगलंच व्हावं. <laughs> गणपती बाप्पाचे दिवस आहेत तर खूप मजा करा, खूप एन्जॉय करा, खूप मोदक खा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत जास्तीत जास्त टाइम स्पेंड करा आणि बाप्पा I hope तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. गणपती बाप्पा मोरया.